नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. फडणवीसांच्या नशिबी आलेल्या मंत्रिमंडळात, देवेंद्रजींच्या नशिबी आलेल्या मंत्रिमंडळात एकाहून एक बियाबान मंत्री आहेत मित्र हो. ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही ते उरलेले काही आमदार, उर्वरित आमदार, ते आमदार तर मित्र हो पिसाटल्यासारखे हल्ली वागत आहेत. तुम्ही पाहिलं असेल काही दिवसांपूर्वी त्यापैकी संजय गायकवाडांनी तर चक्क टॉवेल बनियानवरच आमदार निवासातील एका हॉटेलमधील वेटरला प्रचंड मारहाण केली, बॉक्सिंग, फायटिंग. आणि काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार, तेही आपण ऐकलं असेल, मीच बातमी केली होती, गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्याने जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यावर विधान भवनातच, चक्क विधान भवनात प्रांगणात कुस्तीचा सामना रंगवला होता. त्यानंतर आता कृषिमंत्री manikraokokate सभागृहातच रमी खेळताना दिसले मोबाईल फोनवर. आणि मित्र हो, हे लक्षात घ्या, काही दिवसातच पुन्हा वेगळं काही तुम्हाला करताना कोणी काही दिसलं सभागृहात तर नवल वाटायला नको, कारण हे आता नियमित झालं आहे. सध्या शेतकरी संकटात आहेत मित्र हो. कर्जमाफीचं आश्वासन देऊन देखील सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही. manikraokokate हे कृषिमंत्री आहेत, आपल्याला ठाऊक आहे. पत्रकारांनी जेव्हा जेव्हा या विषयावर कोकाटेंना प्रश्न केले तेव्हा प्रत्येकच वेळी उत्तर देताना कोकाटे अगदी पहिल्या वर्गातले विद्यार्थी वाटत होते. मित्र, तुम्ही ऐका त्यांचे स्टेटमेंट्स. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देताना या कोकाटेंनी महाराष्ट्राला अगदी पेचात पाडलं आहे, कारण त्यांच्या उत्तराला कुठल्याही प्रकारचा आधार नसतो, काहीच आधार नसतो. काहीतरी बोलायचं वेळ मारून न्यायची ती नेतात. आणि ते तर मित्र प्रतिकात्मक कृषिमंत्री असल्यासारखे वाटतात. अर्थात ज्या विषयातली ज्याला जाण असते त्या विषयात त्याची रुची असते, ज्याची ज्याची ज्या विषयात रुची असते त्यालाच त्या खात्याचं मंत्रिपद द्यायला पाहिजे. परंतु माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत खातेवाटप अगदी चुकल्यासारखं जाणवत आहे, चुकून त्यांना देण्यात आलं असं जाणवत आहे. manikraokokate आता सभागृहात मित्र हो चक्क रमी खेळताना आढळले आणि रोहित पवारांनी बरोबर वेळ साधून त्यांचा व्हिडिओ तयार केला किंवा करवून घेतला असेल कुणाकडून आणि तो व्हायरल केला. अर्थात हा काही एकदाचा प्रकार नसेलच, लक्षात घ्या. सभागृहात सेशन सुरू असताना, प्रश्नोत्तराचा तास सुरू असताना, महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा होत असताना हे काही पहिल्यांदाच रमी खेळले असं नसेल. त्यांचा नित्यक्रम देखील असू शकतो मित्र हो, किंवा सध्या काही आपल्याला काम नाही रिकामचोट आहोत आपण हे समजून विरंगुळा म्हणून रमीचे पत्ते त्यांनी फेकले असावे आणि ते कॅमेराने हेरले असावे. पण मित्र हो, अलीकडे या आमदार मंत्र्यांचे महाप्रताप पाहून लोक चिडताहेत, लोक नाराज आहेत, प्रचंड नाराज आहेत. कुणी त्यांच्यावर हसतायत. कोकाटेंची तर लोक अक्षरशः टिंगलटवाडी करतात मित्र. सभागृहातील हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंना पुन्हा पत्रकारांनी घेरलं नेहमीप्रमाणे आणि विचारलं, तेव्हा पुन्हा त्यांनी तेच उत्तर दिलं, पहिल्या वर्गातल्या लेकरासारखं, एखाद्या विद्यार्थ्यासारखं बाळबोध उत्तर. ते म्हणतात, मी खालच्या सभागृहात काय सुरू आहे ते मोबाईलवर चाळत बसलो होतो, बघत बसलो होतो, तेव्हा मध्येच रमी खेळाची जाहिरात आली, मग मी काय करणार, मी ती जाहिरात स्किप करण्याच्या आधीच कुणीतरी माझा व्हिडिओ काढला, असं काहीतरी त्यांनी ते प्रकरण गुंडाळलं. मित्र हो, तुम्ही बघा, व्हिडिओ मी स्क्रीनवर लावतो आहे, तुम्ही बघा, या व्हिडिओमध्ये ही जाहिरात आहे की कोकाटे खरंच हा रमी गेम खेळत आहेत. बघा बघा, काय सत्य आहे ते तुम्हीच ठरवा. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा, रिवाइंड करा, मागे न्या, पुन्हा बघा, तुमच्या लक्षात येईल मित्र. अहो, आमचे जनप्रतिनिधी, आम्ही निवडून दिलेले हे असे उमेदवार आहेत आणि आपल्या बाजू मांडण्यासाठी ते सभागृहात त्यांना आम्ही पाठवत असतो. एका अर्थाने आपणच त्यांना ही ड्युटी दिली आहे. याचा सरळ अर्थ आहे, तुमच्या दुकानातला मित्र हो कामगार जर का दुकान सांभाळायचं सोडून मोबाईल फोन चाळत तुम्हाला बसलेला दिसला तर तुम्हाला काय वाटेल? मित्र हो, जनतेला हे सगळं कळतं, तरीही आम्ही एवढे आंधळे कसे असू शकतो? यावर प्रत्येक सजग नागरिकांनी थोडा विचार करायला पाहिजे मित्र. आपण केलेलं मतदान हे योग्य माणसाला आपण केलं आहे की नाही हे कोण ठरवणार मित्र हो? ते आपलं आपल्यालाच ठरवायचं असतं, ठरवावं लागेल. अशा प्रकारे महायुती सरकारमधील महाभागांच्या महाप्रतापांचा हल्ली महाप्रलय आला आहे. महाप्रलय. दर 2-4 दिवसांनी काहीतरी नवीन क्रियाकर्म बाहेर येतं. एवढं सध्या बरं आहे मित्र हो की मराठी मीडिया अजूनपर्यंत तरी विकल्या गेला नाही, तो गोदी मीडिया झाला नाही हिंदी चॅनल सारखा. काही मेनस्ट्रीम मीडियामधले जे हिंदी चॅनल्स आहेत ते विकल्या गेले आहेत. म्हणून निदान आपल्या खऱ्या बातम्या बघायला, आपल्याला खऱ्या बातम्या बघायला आणि ऐकायला मिळतात महाराष्ट्रात.
अर्थात काही पेड पत्रकार इथेही आहेत, पण ते यूट्यूबवर काम करतात, त्यांना विशिष्ट पक्षाकडून महिन्याकाठी फार मोठं पाकिट मिळत असणार नक्कीच, त्यामुळे ते आपल्या पालकांच्या पायाशी लोळण घेत असतात. काही आहेत पत्रकार. मित्र हो, यूट्यूबवर खऱ्या बातम्या शोधत चला, निदान तुम्ही जागरूक राहाल, अवेअर राहाल. आपल्याला अशा या महाभागांबद्दल, कृषिमंत्री माणिकराव कोकाट्यांच्या या रमीच्या सामन्याबद्दल, त्यांच्या रमी खेळण्याच्या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं मित्र हो, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, तुम्हाला स्वातंत्र्य आहे. आणि होय, एक आनंदाची बातमी, 50,000 सबस्क्रायबरचा टप्पा आपल्या चॅनलने गाठला आहे. आणि हल्ली आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर अवश्य सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.